मला काही नको. तू आतून दरवाजा लावून घे आणि काम झाले की जा. सुदेश बाहेर पडला. मंजू मग बराच वेळ तशीच भारावलेल्या अवस्थेत बसून राहिली. राहिलेलं काम आवरून ती डॉक्टर कुंदाकडे आली. आता रोजच मंजू लवकर उठून आवरून सुदेशकडे जात होती. तो रोज सकाळी व्यायाम करत असे. मंजू त्याच्यासाठी दूध गरम करायला ठेवून सुदेशकडे चोरून चोरून बघत असायची. सुदेश होताच तसा, कोणावरही त्याच्या व्यक्तिमत्वाची लगेच छाप पडत असे. तसं काहीसं मंजूचं झालं होतं. मंजू अगदी स्वतःचं घर समजून सगळं काम नीटनेटकेपणाने करत होती. अधूनमधून सुदेश तिला आपल्यासोबत नाश्ता करायला बसवत असे. सुरुवातीला मंजूला अवघडल्यासारखे वाटायचे, पण नंतर नंतर ती मोकळेपणाने त्याच्यासोबत नाश्ता तर कधी जेवण करू लागली. सुदेश त्याच्या कामात पूर्णपणे मग्न असायचा. धरणाचे काम लवकरात लवकर पूर्ण करायचे होते. काम संपायला किमान तीन चार महिने लागणार होते. मंजूसोबत तो मनमोकळेपणाने तो वागत होता. पण त्याच्या वागण्या बोलण्यातही एक मर्यादा होती. मंजूला समजले होते की सुदेश एक सालस आणि माणुसकी जपणारा माणूस होता. त्याच्या वागण्यात खोटेपणा किंवा इतर पुरुषांसारखा लालचीपणा नव्हता. कुठेतरी मंजूला सुदेशबद्दल आकर्षण वाटू लागले होते. पण तीही तिच्या मर्यादा जाणून होती. असेच एक महिना निघून गेला. मंजू सुदेशकडे अगदी घरच्यासारखे काम करत होती. सकाळी ती नेहमीप्रमाणे आली, पण आज रोजच्यासारखा सुदेश व्यायाम करताना तिला नाही दिसला. म्हणून ती त्याला आवाज देत बेडरूमकडे आली तर सुदेश अजून बेडवरच पडून होता. साहेब, काय झालं तुम्हाला? बरं वाटत नाही का? म्हणत मंजू त्याच्या जवळ आली. काही नाही मंजू, जरा डोकं दुखत आहे, सुदेश म्हणाला. थांबा, मी बाम लावून डोकं चेपून देते, म्हणत मंजू बेडवर त्याच्या बाजूला बसली आणि त्याचं डोकं चेपून देऊ लागली. तर त्याचं डोकं तिला गरम लागले. साहेब, तुम्हाला तर ताप आहे. तुम्ही काही औषध घेतलं का? नाही, आता अचानक डोकं दुखायला लागले. थांबा, मी आलेच, म्हणत मंजू किचनकडे गेली आणि मिठाचे पाणी घेऊन आली. त्याच्याजवळ बसत तिने गार मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या त्याच्या डोक्यावर ठेवली. जवळजवळ दहा पंधरा मिनिटे ती पट्ट्या ठेवत होती. मग ती त्याच्या कपाळाला बाम लावून डोकं चेपू लागली. त्याच्या राकट स्पर्शाने तिच्या अंगावर शहारा फुलत होता. त्याचा हा स्पर्श मनात साठवून घ्यावा असं तिला वाटत होते. ती अगदी प्रेमाने सुदेशचं डोकं चेपत राहिली. तो डोळे बंद करून झोपला होता. त्याला झोप लागून गेली तसे मंजू तिथून उठली आणि काम करू लागली. त्याला काहीतरी नाश्ता बनवून खायला घालून मग जावे असं तिने ठरवले. थोड्या वेळाने सुदेश उठला. त्याला आता थोडं बरं वाटत होते. मंजूने त्याच्यासाठी गोड शिरा बनवला होता. तो बडेबडे त्याला खायला दिला. मग त्याच्याकडे असणारी तापावरची गोळी त्याने घेतली. साहेब, आज कामावर जाऊ नका, ताप आहे तुम्हाला, मंजू म्हणाली. हो, आज सुट्टी घेईन. तू स्वयंपाक काही जास्त बनवू नको, मला खायला नाही जाणार, सुदेश म्हणाला. डाळ भाताची खिचडी बनवते, तेवढं खा आणि आराम करा. मी संध्याकाळी येईन. मंजू मग कामावरून निघून गेली. किती साधी सरळ मनाची आहे ही मंजू, असं सुदेशच्या मनात येऊन गेले. संध्याकाळी मंजू परत कामावर आली. साहेब, ताप कमी झाला का? हो मंजू, आता एकदम फ्रेश वाटत आहे. मी आलं टाकून मस्त चहा बनवून आणते, म्हणत मंजू किचनकडे गेली.
कथा आवडल्यास कथेचा पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.